रियांश, पप्पा हसतात कसे रे? असे हसतात. आणि पप्पा माम कसे खातात? हा काय? हा, आणि पप्पा झोपतात कसे? अरे असे झोपतात पप्पा. आणि पप्पा हसतात कसे? दाखव कसे हसतात. असे हसतात. <laughs> असं का करतो? टोप अडकेल डोक्यामध्ये. असं चालू असतं नेहमी टोपांशी. ती खेळणी आमची जी एवढी कॉस्टली खेळणी आणली ती काय घेत नाही. हा हा भांड्यांशी जास्त खेळत असतो. असं आहे. तुमचे बालक कशी करत मला कमेंट करून नक्की सांगा. टोपा अडकेल ना रे बाब्या, टोप अडकेल सोनू, म्हणजे बा टोप अडकेल हा. तर आज तो खुश आहे, त्याचे पप्पा आज घरी आहेत ना. हां, इकडे बघा, पप्पांना मी कामाला लावलंय, जरा भाजी <laughs> कट करून द्यायला सांगितलं.
हाय एव्हरीवन, मी प्रिया, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, कधी कधी एवढा कंटाळा येतो ना, खरंच कोणी आयतं ताट दिलं ना पुढ्यात आणून तर बरं होईल, पण तसं काय होणार नाही आहे, आपल्याला पण माहीत आहे. चला, आपण कितीही टाईमपास केला तरी आपली कामं आपल्याला करावी लागतातच ना. थोडा टाईमपास झाला, रियांशी मस्ती मजाक झाली. आता म्हटलं दुपारच्या जेवणाची तयारी करूया. तसं व्हिडिओ दुपारीच चालू केला आहे. सकाळचे जे routine असतं ते सगळं माझं क्लिअर झालं आहे. आता दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे इथे. तर म्हटलं सगळ्यात आधी रियांची खिचडी बनवून घेऊया. आणि रियांच्या बाबांना मी भाजी कापायला दिली होती. त्यांचा जर मूड असेल ना तर करतात ते मदत मला, आणि तसं मलाही बरं वाटतं जरा. तर ते भाजी कापत होते तोपर्यंत म्हटलं आपण खिचडी करून घेऊया. मी माझ्या बेबीसाठी खिचडी कशी बनवते ही डिटेल व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केली आहे, तर तुम्ही एकदा चेक करा. आणि आज जेवणामध्ये ना मी खूप दिवसांनी काहीतरी वेगळं बनवणार आहे. रोज भात आणि डाळ आणि भाजी खाऊन ना खूप कंटाळा येतो. मग ते म्हटलं काहीतरी आज वेगळं बनवूया. तर म्हटलं रात्रीचा पण थोडा भात उरला आहे, थोडासा भात अजून घातला आणि भाजी पण होत्या भरपूर फ्रीजमध्ये. म्हटलं आज ना एकच करूया भाजी टाकून भात, शेजवान राईस बनवणार आहे मी. तर त्यासाठी त्यांना भाज्या वगैरे कट करायला सांगितलं आहे, म्हणजे रियांशला बघता बघता ते ते करतील. आणि मी इकडे खिचडी वगैरे रेडी करते रियांशसाठी. मग त्याचं झालं ना तर आम्हाला पण बरं वाटेल आणि पटकन असं सगळं होईल दुपारचं वगैरे जेवण. तर इकडे मी खिचडीचा कुकर लावला आहे आणि या साईडला आहे ना भात काढून घेतला. मी भात पण शिजून घेतला होता, तर तो भात मी काढून घेतला. ही जे झालीचं स्पॉट आहे ना खरंच खूप छान आहे आणि आम्हाला खूप त्याचा यूज होतो. म्हणजे कधी भाज्या धुतल्या किंवा एक्स्ट्रा बिर्याणी वगैरे बनवायची झाली तर भात काढून ठेवायचा असेल, भाज्या धुवून ठेवायच्या असतील तर त्याच्यामध्ये आरामात राहतात आणि छान वाटतं. म्हणजे जी वाफ वगैरे पण बाजूने निघून जाते आणि छान भात पण सेपरेट होतो छान. आणि तर यांच्या बाबांनी मी थोड्या भाज्या कापायला सांगितल्या होत्या, तर त्यांनी ते कट करून दिल्या आणि बाकीचे जे होतात ते म्हणतात तू कर. असं थोडी का होईना हेल्प केला नाही त्यांनी, यातच आनंद मानून घ्यायचा. बाकीचे भाजी लसूण, कांदा, मिरची किंवा कोबी जी होती ती मी कट केली. बाकी त्यांनी सिमला मिरची, गाजर, परसबी त्यांनी कापली. तर तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या तुम्ही यूज करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन पण ॲड करू शकता. चला तर सगळं रेडी आहे, आता पटकन असं बनवून घेऊयात. इथे मी टोप गरम करून ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल पण छान असं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या वगैरे ॲड करायच्या आपल्याला. सगळ्यात आधी मी लसूण टाकली, त्याच्यानंतर थोडी मिरची 2-3 आणि मग आलं बारीक करून घेतलेलं आलं होतं ते टाकलं आणि मग कांदा टाकून घेतला. थोडं परतून घ्यायचं सगळं. त्याच्यानंतर सगळ्या भाज्या ॲड केला. इथे मी गाजर, परसबी आणि भोपळी मिरची ॲड केली. नंतर मग कोबी ॲड केला. छान असं सगळं परतून घेतलं आणि गॅस मोठा ठेवायचा आणि भाज्या जास्त शिजायला द्यायच्या नाहीत, फक्त 2-3 मिनटं अशा शिजवून घ्यायच्या. त्याचा कच्चटपणा निघाला पाहिजे, बाकी भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत आपल्याला. त्यामुळे पटापट असं सगळं चांगल्या फ्राय करून घेतल्या भाज्या आणि तेल जरा जास्त टाकायचं म्हणजे भाज्या व्यवस्थित फ्राय होतात. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आहे ना मी जो भात काढून ठेवला होता तो ॲड केला. इथे मी बासमती तांदूळ यूज केला आहे. त्याच्यामध्ये शेजवान फ्राईड राईस मसाला जो काही दुकानात सगळीकडे भेटतो, फक्त 10 रुपयाला असतो आणि त्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं ॲड आहे, तर काही आपल्याला टाकायची गरज नाही. फक्त तो शेजवान फ्राईड राईस मसाला आहे ना तो ॲड करायचा आणि भात चांगला मिक्स करून घ्यायचा. खूप छान असा वास येत होता आणि एकदम मस्त आणि पटकन होणारी recipe आहे. फक्त भाज्या कट करण्यासाठी वेळ लागतो, बाकी काहीच त्याला वेळ लागत नाही. आपल्याकडे जर भात उरला असेल रात्रीचा तर आपण सकाळी ज्या काही भाज्या आहेत त्या आपण ॲड करून फ्राईड राईस मसाला ॲड केला तरी पण खूप छान असं लागतं भाजी आणि भात वगैरे, भात छान होतो.
छान असं परतून घेतल्याने त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. तर मी झाकण ठेवून दिलं आणि मग रियांशला भरवून घेतलं. तोपर्यंत इकडे रेडी झाला होता. फक्त 5 ते 10 मिनटं आपण वाफवलं तरी चालतो भात आणि छान असा वास येत होता. नंतर रियांशला भरवून घेतलं आणि आम्ही पण जेवून घेतलं. आणि इव्हनिंगच्या टायमाला ना आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, तर म्हटलं आता ही भांडी पण पटापट घासून घेऊया आणि भांडी घासायला घेतली पटकन. खूप अशी भांडी सकाळपासून पडली होती, ढिगाराच झाला होता जणू काही. पटापट सगळी भांडी घासायला सुरुवात केली. भांडी ओटा हे सगळं आवरल्याशिवाय मला काही चैन पडत नाही आणि मला काम झाल्यासारखं वाटतच नाही. मग ते दुपारी असो किंवा रात्री असो, मला भांडी घासायला खूप आवडतात, पण हा कुकर वगैरे आहे ना ते अजिबात आवडत नाही. तर भांडी आधी म्हटलं घासून घेऊया आणि कुकर साईडला ठेवला होता, तर पटापट अशी सगळी भांडी घासून घेतली. कुकरचं असं आहे ना, जेवढं सर्व भांडी घासायला वेळ लागत नाही ना तेवढा तो कुकर घासायला लागतो. त्याचं रब्बर काढा, तो घासा, शिट्टी काढा, ती घासा, झाकण काढून वेगळा घासा आणि परत कुकर घासा. सिरियसली खूप कंटाळा येतो त्याचा. चला असो, जे काही आहे ते त्यांना आपल्याला करावंच लागतं. आणि दुपारी थोडा आराम पण केला. इव्हनिंगला आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, त्यामुळे रियांशला वगैरे झोपायचं होतं आणि म्हटलं आधी पटापट सगळी भांडी ओटा वगैरे सगळा पुसून घेतला आणि थोडा आराम केला आणि मग आम्ही इव्हनिंगला बाहेर गेलो होतो. चला तर थोडा आराम केल्यानंतर आम्ही इव्हनिंगला बाहेर आलो होतो आणि कारण काय माहिती आहे का, मला थोडी कुर्तीच बघायची होती, त्यासाठी आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो आणि मी 1-2 दुकानं बघितली, मला काही आवडलं नाही. मला ना कपड्याच्या शॉपिंगमध्ये आहे ना लोकल शॉपिंगपेक्षा आहे ना ऑनलाईन शॉपिंग खूप आवडते. कारण काय ते सांगते, कारण ना आपण ऑनलाईन शॉपिंग केली ना तर ते आपल्याला बघायला भेटतं की त्याची स्टाईल्स व्हरायटीज कशा आहेत किंवा त्याची साईज काय आहे किंवा कपडा कसा आहे, हे सगळं आपण चेक करू शकतो आणि नसेल आपल्याला आवडलं तर आपण रिटर्नही करू शकतो. पण ते लोकल शॉपिंगमध्ये तसं अजिबात नाही, ते आपल्याला रिटर्न पण करता येत नाही. काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी करता येत नाही. तर आम्ही मार्केटमध्ये गेल्यावरती थोडा अर्धा तास इकडे तिकडे फिरलो, काही मला पसंतच पडलं नाही आणि खूप असा पाऊस पडायला सुरुवात झाली. आधी आम्ही गेलो तेव्हा जरा पण पाऊस नव्हता आणि पावसातून एवढा कंटाळा आला ना, तसं रिक्षात बसलो आणि घर गाठलं.
अभ्यास करतो तू? अभ्यास करतो? हा, ली ली त्याच्यावर. तुला पेन दिला ना कोणी? कोणी दिला ना पेन? त्याच्यावर लिहिणार तू? पेपर कुठून आणला तू? कुठून आणला पेपर? कुठून आणला? सरळ कर, सरळ. हा, ली ली त्याच्यावरती, त्याच्यावर ली. असं कसं लिहितो? दाखवा त्याला हो जरा. हो, त्याला पेन पकडायला सांगा. पेन पकड व्यवस्थित, व्यवस्थित पकड.
चला आता घरी आलो, थोडा वडापाव घेऊन आलो होतो, तो खाल्ला छान असा. आणि रियांश थोडं पण मस्ती करत होतो. रियांचं इथे ABCD लिहिणं चालू होतं, ते पण कशावर माहिती आहे का? बेडशीटवर. असं त्याचं काही असं चालू असतं, पण ते मुलांनी करायला आपण दिलंच पाहिजे मुलांना. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये ॲक्टिव्हपणा वाढतो आणि मुलांची जी मेमरी असते ना ती शार्प असते. जे ते काही बघतात ना ते अगदी लक्षात ठेवून असतात आणि तसंच करतात. तर इथे एक आम्ही पण तसं केलं ना मग ते पण करायला सुरुवात करतात. आणि तसं मुलांकडे आपण लक्षही दिला पाहिजे. आणि मोबाईल TVपासून मुलांना लांब ठेवा. आणि जास्त काही ॲक्टिव्हिटीज असू नये, म्हणजे घर खराब झाला तरी चालेल, भिंत खराब झाली तरी चालेल, बेडशीट खराब झाली तरी चालेल, पण त्यांना ते करायला द्यायचं असतं ॲक्च्युली. त्याच्यामुळे त्यांची मेमरी आहे ना शार्प बनते. आणि असं केल्यावर तसं होतं हे त्यांना आधीचपासून कळलं ना तर पुढे ते खूप हुशार बनतात. आणि माझा हा अनुभव आहे आणि मी कुठेतरी असं वाचलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे माझं हे फर्स्ट बेबी आहे आणि मला एवढी काय आयडिया नाही, तरी मी तुम्हाला सांगते. असो, तर चला आता इथे रियांच्या बाबांचं आणि रियांचं इथे कागद फाडण्याचं काम चालू केलं होतं रियांशने. त्याचं असं असतं, कधी लिहितो कधी फाडतो, त्याचं नेहमीचं चालूच असतं हे. बाहेर खूप पाऊस पडत होता, वाटला 2 कप चहा बनवूया, मस्त असा गरमागरम चहा घेऊन मूड फ्रेश होईल. त्यासाठी मी इथे चहा ठेवला आणि मस्त असा चहा बनवून झाल्यानंतर मी दोघांनी चहा घेतला. चहा घेतल्यावर आहे ना खूप मूड फ्रेश होऊन जातो आणि आपल्याला पण खूप छान होतं. आणि तसंही माझा मूड ॲपसेट झाला होता, कारण मी ज्यासाठी गेली ते काहीच नाही, नुसतं फिरून फिरून आम्ही आलो आणि उगाच आमचा टाईम वेस्ट झाला होता. त्यामुळे थोडी चिडचिड पण होत होती. म्हटलं चहा घेऊया. आणि
काय? हा दाखव मला, मला दाखव, दाखव मला काय ते.
अरे वा, जा बाहेर जा.
तर मस्त असा चहा घेतला आणि मूड फ्रेश झाल्यावरती बाकीची संध्याकाळच्या जेवणाची तयारी केली. संध्याकाळच्या जेवणासाठी मी आज भाकरीच बनवली होती, कारण दुपारी जो भात बनवला तो उरला होता. तर म्हटलं त्याच्या जोडीला एक एक भाकरी आणि रस्सा भाजी बनवली होती, कडधान्याची भाजी बनवली होती. म्हटलं एक एक भाकरी पण करूया. आणि थोडा आमच्याकडे ना भाकरी क्वचित बनते, कधी अशी जर मी पीठ वगैरे दळलं ना तर कंटिन्यू बनते, नसेल तर अजिबात नाही. त्यामुळे भाकरी आम्हाला खूप आवडते. म्हटलं एक एक भाकरी भाजूया आणि थोडा थोडा भात करूया, म्हणजे जेवणाचं पण पूर्ण होऊन जाईल. तर इकडे मी भाकरी भाजते. मी तुम्ही म्हणाली ताटामध्ये भाकरी भाजते कशी, तर मला ते जमतं. मी ज्या ताटामध्ये मळते ना पीठ, त्या ताटामध्ये भाकरी पण माझी येते. अगदी प्रॉपर गोल गोल येत नाही, पण जशी जमते तशी मी करते भाकरी. तर इथे भाकरी पण रेडी होते आणि आम्ही आता भाकरी झाल्यावर जेवणार होतो. तर असा आजचा आमचा दिवस होता, खूप छान आणि मजेत गेला. थोडा टाईम वेस्ट झाला त्या शॉपिंगच्या नादामध्ये. तर प्रत्येकाच्या बाबतीत असं होतं असेल ना, कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आम्ही अजून अजून व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. काही चुका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. इथे भाकरी बघा माझी तयार होते आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.